पंच्याहत्तरीतला म्हातारा म्हणे पंचविशीतल्या बाईवर वाईट नजर, फक्त लाकडी दांडक्यावरून आरोपींना पकडण्यात पोलिसांना मोठं यश. कानून के हात कितने लंबे होते है म्हणजे अगदी पुरावा नसला तरी खबऱ्यांच्या माध्यमातून पोलीस आरोपीपर्यंत पोहोचतातच. पण तरीसुद्धा पोलिसांना काहीतरी सुगावा लागतोच. इंदापूर तालुक्यात अशीच एक घटना घडली असून फक्त लाकडावरून पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला आणि मयतही शोधला. फक्त लाकडावरून वालचंद नगर पोलीस ठाण्याचे पोलीस पथक आणि पुण्याच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एक मोठा गुन्हा उघडकीस आणताना पोलिसांचे डोळे अजून तेवढेच तेज असल्याचं दाखवून दिलं. या घटनेची माहिती देण्यासाठी खुद्द पोलीस अधीक्षक पंकज देशमुख हे वालचंद नगरला आले होते. सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस सकाळी साडेनऊ वाजता इंदापूर तालुक्यातील तावशीच्या स्मशानभूमीमध्ये प्रेत जळत आहे आणि त्याच्या कडेला रक्त पडलेलं आहे असे काहींनी पाहिले. गाव एवढंही मोठं नाही की गावात गेलेल्या माणसाची खबरबात इतरांना कोणाला नसावी. साहजिकच थोडा वेळ लोकांनी आपल्या गावात रात्री कोण गेलं याची चौकशी करायला सुरुवात केली. परंतु गावातील कोणीच त्या दिवशी इहलोकीचा प्रवास संपवलेला नव्हता. मग शेजारी पडलेल्या रक्तामुळे लोकांना संशय आला. त्यांनी वालचंदनगर पोलीस ठाण्याच्या पोलिसांना आणि तावशीच्या पोलीस पाटलांना माहिती दिली. वालचंदनगरचे सहाय्यक निरीक्षक राजकुमार डुणुंगे हे पोलीस कर्मचाऱ्यांसह तेथील घटनास्थळी आले. त्यांनी पाहणी केली तेव्हा स्मशानभूमीच्या लोखंडी जाळीवर जळालेले हाडे आणि तेथून काही अंतरावर चाळीस फुटावर रक्त सांडलेलं दिसलं. या लोखंडी जाळीच्या बाजूला अर्धवट जळालेली लाकडे दिसत होती, परंतु इथे काय जळालं आहे याची काहीच माहिती मिळत नव्हती. मग पोलिसांनी प्राथमिकदृष्ट्या हा घातपाताचा प्रकार दिसून येत असल्याचा निकष नोंदवला. स्टेशन डायरीत नोंद केली आणि या घटनेची माहिती पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांना दिली आणि त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार वालचंदच्या पोलीस ठाण्याचे पथक आणि पुण्याच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आसपासच्या लाकडांच्या वखारीवरती तपास करू लागले. दरम्यानच्या काळात फलटण तालुक्यातील गुणवरे या गावातील एका वखारीमधील ही लाकडे असल्याची गोपनीय माहिती दोन दिवसानंतर पोलिसांना मिळाली.
त्यामुळे अठरा नोव्हेंबर रोजी पोलिसांनी तपास करायला सुरुवात केली. तेव्हा या वखारीतून दादासाहेब मारुती हरिहर वय वर्ष तीस, राहणार गोखळी, तालुका पलठण तालुका फलटण, जिल्हा सातारा व त्यांचा मित्र विशाल सदाशिव खिलारे या दोघांनीही लाकडी खरेदी केली होती. मृताच्या अंत्यविधीसाठी वाहनामधून ते गेले होते, अशी माहिती वखार मालकाने दिली. मग पोलिसांनी दोघांचा शोध घेतला आणि त्यांना ताब्यात घेतलं. तेव्हा गंगाखेड या परभणी जिल्ह्यातील राहणाऱ्या हरिभाऊ धुराजी जगताप या चौऱ्याहत्तर वर्षीय व्यक्तीचा तो मृतदेह असल्याचं व त्यालाच पेटवून दिल्याचं या दोघांनी सांगितलं. पोलिसांनी यासंदर्भात कारण विचारलं असता दादासाहेब मारुती हरिहर यांच्या बायकोवर वाईट नजर असल्याच्या कारणावरून दोघांनी कट रचला. पंधरा नोव्हेंबर रोजी जगताप यास जेवण करण्याच्या निमित्ताने सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील डाकेवाडी येथील यात्रेला नेलं व येताना तावशी येथे स्मशानभूमीजवळ लघुशंकेसाठी म्हणून गाडी थांबवली व त्याच्या डोक्यात लाकडी दांडक्याने मारहाण करून त्यास जीवे मारलं व स्मशानभूमीतच पेटवून दिलं. दरम्यान या घटनेसंदर्भात मयत हरिभाऊ जगताप यांचा नातेवाईक सचिन हरिभाऊ जगताप राहणार कोल्हापूर यांनी फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला व दोघांना अटक केली. दोघांनाही पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावली आहे. दरम्यान ही कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, वालचंदनगरचे सहाय्यक निरीक्षक राजकुमार डुणुंगे, कुलदीप संकपाळ, बाळासाहेब कारंडे, शैलेश स्वामी, गुलाबराव पाटील, गणेश काटकर, अजित थोरात, स्वप्नील अहिवळे, अजय घुले, निलेश शिंदे, विक्रमसिंह जाधव, अभिजित कळसकर यांच्या पथकाने केली आहे.